नमस्कार मित्रांनो, Niifstar Trade Centerमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज तीन जून आहे आणि आज आपण एकतीस मेसाठी जी काही लेवल आपण दिली होती त्या लेवल वर्क झालेत की नाहीत हे आपण पाहूया आणि मग आपण आजचं मार्केट कसं असेल हे आपण पाहू शकतो. तर एकतीस तारखेला मी जी निफ्टीची लेवल दिली होती ती निफ्टीची लेवल दिली होती बावीस हजार पाचशेची लेवल दिली होती आणि बावीस हजार पाचशेपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि मार्केट बावीस हजार पाचशेपासूनच वरती गेलेलं आहे. या ठिकाणी अकरा वाजता मार्केट बरोबर आपल्या लेवलपासून वरती गेलेलं आहे आणि हे परफेक्ट झालेलं आहे. मार्केट अपला गेलं, सुरुवातीला तुम्हाला ट्रेड मिळाला नसता, पण त्यानंतर मार्केट डाऊन आल्यानंतर बरोबर आपल्या लेवलपासून मार्केट अतिशय चांगलं वरती गेलेलं आहे आणि हे हा ट्रेड आपला मिस झाला नसेल अशी आशा करूया. तर यानंतर दुसरा जो ट्रेड आहे तो बँक निफ्टीचा दिला होता आपण, तो लेवल होती अठ्ठेचाळीस हजार सहाशे. अठ्ठेचाळीस हजार सहाशेपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ तुम्ही काढून बघू शकता, दररोज तुम्ही बघताय. अठ्ठेचाळीस हजार सहाशेपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि मार्केट गॅप अप ओपन झालं, पण नंतर खाली मार्केट डाऊन आल्यानंतर बरोबर आपल्या लेवलपासूनच मार्केट रॅली केलेलं आहे बँक निफ्टीमध्ये आणि हे दोन्हीच्या दोन्ही ट्रेड अतिशय चांगले झालेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी प्रॉफिट कमवलं मित्रांनो या व्हिडिओवर, आपल्या लेवलवर प्रॉफिट ज्यांनी कमवले त्यांनी कमेंट नक्की करा आणि आपल्या लेवल दररोजच काम करतात आणि हे तुम्ही दररोज पाहताय. तर आता आपण आज तीन जून आहे, खरं तर आपण एक दिवस आधी व्हिडिओ बनवत असतो, पण काल आपलं सेमिनार होतं पुण्याला, त्यामुळं मला यायला उशीर झाल्यामुळं मला व्हिडिओ बनवता आला नाही. त्यामुळं आज आपण हा व्हिडिओ सकाळी तुम्ही बघताय, पण नक्कीच तुम्हाला हा एक तासामध्ये उपयोग करता येईल या व्हिडिओचा. तर ठीक आहे, आपण आज तीन जून आहे, जून महिन्यातील पहिला दिवस आहे आज आणि उद्या रिझल्ट आहेत लोकसभेचे. मार्केटमध्ये रिझल्टची न्यूजची खूप पड खूप इफेक्ट हो होणार आहे. तर आज आपण कसं मार्केट असेल ते आपण बघूया. मार्केट बंद झालेलं आहे परवा एकतीस तारखेला, ते अठ्ठेचाळीस हजार नऊशे सदुसष्टवर बंद झालेलं आहे आणि आजच्यासाठी जी लेवल आहे ती बावीस हजार सहाशेची लेवल घ्यायची आहे. बावीस हजार सहाशे ही लेवल परत एकदा घ्यायची आहे आणि या लेवलपासून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथूनच मार्केट डाऊनसुद्धा होऊ शकतं. आणि दुसरी लेवल जी आहे ती आजच्यासाठीच बावीस हजार, इथं मी बावीस हजार सहाशे अंक लिहितोय. त्यानंतर नेक्स्ट लेवल जी आहे ती कालचा जो सपोर्ट आहे मार्केटचा तोच आपण घ्यायचा आहे. या ठिकाणी बावीस हजार चारशे सत्तर ही लेवल घ्यायची आहे. ही लेवल बावीस हजार चारशे सत्तर, इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला सुद्धा जाऊ शकतं. बावीस हजार चारशे सत्तर अंक लिहितो इथं मी बावीस हजार चारशे सत्तर. म्हणजे आजच्यासाठी तुम्हाला निफ्टीसाठी दोन लेवल दिलेले आहेत. बावीस हजार सहाशे तुमच्या चार्टवर मार्क करून घ्यायचे ते दोन्हीचे दोन्ही लेवल, आणि दुसरी लेवल आहे बावीस हजार चारशे सत्तर. नेक्स्ट आपण बँक निफ्टी बघूया, आजचं मार्केट कसं असेल. तर इथं फोर्टी नाईन थाउजंड जी लेवल आपण बरेचदा घेतलेली आहे, कारण हा सायकॉलॉजिकल अंक आहे आणि त्याच्या आसपासच मार्केट बंदसुद्धा झालेला आहे आणि सायकॉलॉजिकल लेवल असल्याकारणानं ती वर्क चांगली करणार आहे आणि करत आहे, तुम्ही दररोज बघताय. तर ती परत आजच्यासाठी सुद्धा त्याच लेवलला मार्केट रिॲक्ट करणार आहे. तर फोर्टी नाईन थाउजंड ही लेवल तुमच्या चार्टवर मार्क करून घ्यायचं आहे परत एकदा, आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा जाऊ शकतं. आणि टार्गेट घेताना बँक निफ्टीचं घेताना दोनशे पॉईंटचं टार्गेट तुम्ही घेऊ शकता आपल्या लेवलपासून. तर इथं फोर्टी नाईन थाउजंड आणि इथून मार्केट परत रॅली करू शकतं किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. त्यानंतर नेक्स्ट लेवल जी आहे ती जिथं सपोर्ट घेतला आहे त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजार सहाशेची जी लेवल आहे तिथं घ्यायचं आहे. अठ्ठेचाळीस हजार सहाशे या ठिकाणी घ्यायचं आहे. ही लेवल महत्त्वाची आहे, अठ्ठेचाळीस हजार सहाशे. तर या लेवलपासून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनला सुद्धा जाऊ शकतं आणि ही लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार सहाशे. तर या दोन्ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायच्या आहेत आणि ब्रेकआउट झाल्यानंतर ट्रेड घ्यायचा आहे. दोन्ही लेवलच्या ठिकाणी ब्रेकआउट कसा घ्यायचा असतो हे सुद्धा मी कमेंटमध्ये सांगत असतो आणि वरचेवर मध्ये मध्ये कशा पद्धतीनं आपला ट्रेड घ्यायला पाहिजे याची माहितीसुद्धा मी तुम्हाला देत असतो. आणि ह्या दोन्ही ह्या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या चार्टवर तुम्हाला आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवलं जातं. आणि आपली बॅच जी आहे ती नवीन नेक्स्ट बॅच जी आहे ती गुरुवारपासून चालू होते, सहा जूनपासून. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला नक्कीच व्हिजिट द्या. आणि व्हिजिट देताना मी प्रत्येक वेळी सांगतो, दररोज सांगतो की तुम्हाला व्हिजिट देताना खरोखरच लोकांना प्रॉफिट होतो का? हा एक कुतूहलाचा विषय असतो मित्रांनो, कारण बऱ्याच ठिकाणी तुम्ही ट्रेड घेताय, बऱ्याच ठिकाणी तुम्ही क्लास घेताय, पण तुम्हाला सक्सेस कुठं मिळालेलं नसतं किंवा रिझल्ट कुठं मिळालेले नसतात आणि म्हणून आपण साशंक असतो की खरोखरच प्रॉफिट होतो की नाही. तर हे तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या क्लासला तुम्ही सकाळी सव्वा नऊ ते दहा वाजेपर्यंत नक्कीच भेट द्या आणि आपले स्टुडंट जे या वेळेमध्ये येतात आणि प्रॉफिट कमवून जातात ते तुम्हाला नक्की पाहता येईल. तर आजपासून आपण संध्याकाळचाच व्हिडिओ तुम्हाला देत जाईन. आज लेट झालेला आहे व्हिडिओ, पण नक्कीच आपण आतुरतेनं तिची वाट बघत असणार, कारण आपल्या लेवल अतिशय चांगल्या वर्क करतायत. तर ह्या लेवलवर तुम्ही काम करा, मार्क करून घ्या लेवल. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.